Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मोहदा येथे श्री संत नगाजी महाराज यांच्या सभागृह करिता माऊली पार्कमध्ये जागा उपलब्ध करून देण्यासाठी मोहदा व परिसरातील नाभिक बांधवांनी मोहदा ग्रामपंचायतला दिले निवेदन. मोहदा व परिसरातील नाभिक समाज बांधव मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. नाभिक महामंडळाचा बैठका व नाभिक समाजाचे इतर छोटेखानी कार्यक्रम करण्यात घेण्यासाठी मोहदा व परिसरातील नाभिक समाज सभागृह नाही. तसेच मोहदा परिसरातील मोहदा हे गाव मोठे व सगळ्या नाभिक समाज बांधवांना महामंडळाच्या बैठका व नाभिक समाजाचे इतर छोटेखानी कार्यक्रम घेण्यासाठी सोयीचे असल्यामुळे मोहदा येथील माऊली पार्कमध्ये श्री संत नगाजी महाराज यांच्या सभागृहाकरिता जागा उपलब्ध करून देण्यासाठी नाभिक महामंडळ महाराष्ट्र राज्य पांढरकवडा तालुका व मोहदा गावातील समस्त नाभिक समाज बांधव यांनी ऑगस्ट 15 रोजी मोहदा ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व सचिव ग्रामपंचायत मोहदा यांना दिले निवेदन. यावेळी कैलास अण्णाजी फुलभोगे, अध्यक्ष नाभिक महामंडळ पांढरकवडा तालुका, दिनेश शे दरवरकर, प्रफुल सुकिनेकर, अण्णाजी फुलभोगे, संदीप कडूकर, दादू दरवरकर, अरविंद दरवरकर, विकास चौधरी, गजानन चौधरी, संकेत दरवरकर, हर्ष दरवरकर, ओम दरवरकर, लकी फुलभोगे, वैष्णव दरवरकर, समय दरवरकर, अमोल दरवरकर, मोरेश्वर दरवरकर, निलेश कडूकर उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.